कर्नाटकचे आमदार व माजी मंत्री कोल्हापुरात अंबाबाई दर्शनासाठी आज आले होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेचे उपनेते संजय पवार आणि सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी कर्नाटकच्या मंत्री आणि आमदारांना अंबाबाईच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ अडवलं व कर्नाटकात मराठी माणसावर अन्याय करू नये, त्यांना कसलाही त्रास देऊ नये अशी मागणी केली. जर मराठी माणसांची होत असलेली धरपकड थांबली नाही तर कोल्हापुरात कर्नाटकच्या कोणत्याही लोकप्रतिनिधींना व आमदारांना फिरू देणार नाही असा विनंती वजा दम दिला. तसेच सध्या कर्नाटक हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात मराठी माणसांच्या भावना मांडाव्यात असा आग्रह धरला. अडवलेल्या आमदारांनी व मंत्र्यांनी मराठी माणसाच्या भावना विधानसभेत मांडणार असल्याचं आश्वासन दिलं. यावेळी बेळगाव विदर्भासह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, मराठी माणसांवर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारचा धिक्कार असो अशा जोरदार घोषणा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.